नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय ना, आजचा विजय अचानक पैरा झाला आणि आमचे शरद शेठ पाटील पडलेगाव माझे घरचेच आहेत आणि मैत्रीपूर्ण आमची लढत झाली. खूप सुंदर दोन्ही गाड्या पळाल्या आणि आपल्या भुंगानी सूत तोडून विजय प्राप्त केला. आणि दर टायमासारखा भुंगा सुतावरती त्याची जादू ही सर्व प्रेक्षकांना दाखवतो, तशी आज त्याची त्याची जादू दाखवून भुंगानी पूर्ण अड्ड्यामध्ये दंगा करून टाकलाय, एवढंच बोलतो. धन्यवाद.
दादा, आजचं नियोजन कसं झालं होता?
आजचं नियोजन तेजाची गाडी जमली होती. तेजा पण पैऱ्याला मी आमचे मित्र आहेत, म्हणजे आमचा ड्रायव्हरच आहे पंकज ड्रायव्हर, त्यांनीच नियोजन केलं होता. आणि तेजाची सामना झाला आणि सामना झाल्यानंतर भुंगाचा हाण्याचा आज काही हे नव्हता, कारण की भुंगाची शरद आपल्याला जरा 2 दिवसानंतर जमवायची होती, मोठा जरा नियोजन करायचं होतं. पण अचानक झाला, भुंगा आणला आणि बाजूलाच ताडाली भिवंडी महेश शेठ यांचा सोन्या बांधलेला होता. महेश शेठ भेटले, त्यांची गाडी जमली होती, पण महेश शेठ बोललं, महेश शेठ आपण आज आपण गाडी कोणावरती तरी फिरूया, आपण मिळून पैरा करूया. महेश शेठने लगेच न इकडे तिकडे बघता चालेल शेठ पळूया, आणि गाडी आमची जमली. महेश शेठची पण गाडी झाली, आमचा गाडीचा सामना झाला. आम्ही लगेच गाडी पडलेवाले विष्णू शेठ पडलेगाव, आमचे घरातले संबंध आहे, मैत्रीपूर्ण गाड्या आहेत ह्या, मैत्रीपूर्ण आम्ही नाव सोडला आणि भुंगाने आमचा आणि सोन्याने विजय प्राप्त केला.
आजची गाडी आता पळाली, खूप छान पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
गाडी कसं आहे, दोन्ही बैलं ही खाली मान घालून पळतात, त्या गाडीची गती समजून येत नाही आणि ती गती एवढी लागली गाडीला. आज टॉपची गाडी विष्णुशेठ पाटील यांचा सर्जा, आजच्या भले तो वयाने म्हातारा असेल पण आजच्या तारखेमध्ये महाराष्ट्रात नामांकित बैल येतो. त्या बैलाची गाडी ना चिक्या चिखलेवाला यांचा आपला कोलीकोपरचा चिक्या, ही गाडी खूप सुंदर पळते. चांगल्या चांगल्या गाड्याही त्यांच्या झालेल्या आहेत. ती गाडीला आम्ही तो जोड देऊन आज विजय प्राप्त केला.
सुतावरती चांगलीच जादू दाखवली भुंगानी.
भुंगा त्या आम्ही गाणं काढलं ना, भुंगा सगळ्यांना करसू दंगा, तशी त्यांनी त्याची जादू दाखवली आणि नेहमीप्रमाणे त्यांनी सुतावरती त्याचा सूत तोडायचा ती काय त्यांनी जिद्द सोडली नाही, त्यांनी येऊन स्वतः सूत तोडला आणि विजय प्राप्त केला.
दादा, सुट्टीला कशी निघाली गाडी खालून?
सुट्टीला आमचे सुट्टी मेकर न बोलतात तेच आमचे सगळे नियोजन आहे. केशव नाना सोडायला होते, परत सोन्या सोडायला आपले आवी होता आगरालीतला, आमचा प्रल्हाद होता, शुभम होता, अक्क्या होता, आमची जेवढी पोरं होती सगळी, शैलेश भोईर ग्रुप, सगळे आमची जेवढी नियोजनचे जे आहेत जामला ग्रुप, त्यांच्या सहभागाने आम्ही सर्वांनी मिळून आपले वसत जांभूळची मित्रमंडळी असेल, भुंगा फॅन असतील, सगळ्यांनी मिळून खालचं नियोजन एकदम परफेक्ट केलं होता. कारण की भुंगा ज्या टायमाला उडी घेतो त्या टायमाला त्याच्या अंगावरती सिंगल माणूस गेल्यावरती थोडं घाबरतो. अंगावरती फुल पब्लिक असली तर त्याला काहीच वाटत नाही, पण पोरांनी स्वतःनी स्वतःचा जीव धोक्यात घेऊन साखळी बनवून खाली त्यांनी एक बॅरिगेट बनवला होता आणि भुंगा न घाबरता आज एकदम स्पीडला खालून निघाला. थोडी गाडी चकारीमध्ये त्यांच्या अंगावरती गेली होती, पण भुंगाने आपल्या अंगावरती गाडी ओढून सूत तोडून टाकला.
ना भुंगा पब्लिकला पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
भुंगा डावीपेक्षा उजवीला जास्त पळतो, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे.
मला आजपर्यंत म्हणजे माझं बरंचसं हे का मला डावीचाच बैल पाहिजे होता आणि भुंगा मी डावीनी चांगला पळतो म्हणून मी त्याला डावीने, पण येणाऱ्या पुढच्या अड्ड्यात भुंगा तुम्हाला उजवीला पळताना दिसेल.
हां. हं.
मला माझ्या दावणीला चारी खांदी पळणारा बैल पाहिजे आणि तो बैल मी भुंगामध्ये बघितला आणि तो चारी खांदी तेवढाच स्पीड लावेल आणि तेवढाच तो नाव करेल.
हां. दादा, आजचा बोनिवलीचा अड्डा, त्याबद्दल काय सांगाल?
बोनिवलीचा अड्डा दर अड्ड्याप्रमाणे ह्याही अड्ड्याचा छान असं नियोजन होते. बोनिवलीचे ग्रामस्थ, बोनिवलीचे तात्या म्हणजे एक दिवसात मान्यता घेऊन शासनाच्या परवानगीनुसार आणि अखिल भारतीय संघटनेच्या नुसार इथे त्यांनी हा नियोजन पद्धत आणि रितसर असा अड्डा इथे आयोजित केलेला आहे. आणि त्या अड्ड्याचं सुंदर असं नियोजन सुट्टी मेकरपासून झेंडापंचपासून परत मी खरंच तर समालोचन जे बऱ्याच बाईटमध्ये त्यांचं कोण नाव घेत नाही, पण खरा खारीचा वाटा त्यांचा आहे, कारण की बैलांचं नियोजन आणि बैलांचं नाव पूर्ण अड्ड्यामध्ये गाजवतात ते समालोचन राहुल झाले, परत आपले फुलोरे मामा झाले, परत बरेचसे असे 3-4 जण आहेत, ते खूप सुंदर असे समालोचन करतात आणि लोकांना मनोरंजन असे त्यांनी ते दाखवतात.
हां. हं. दादा, आज गाडी ड्रायव्हर कोण होता आपल्या?
पंकजच असतो गाडीवरती ड्रायव्हर, खूप सुंदर असा ड्रायव्हिंग भुंगा त्याच्यावरती आणि तेजा माझी घरची गाडी, त्याच्याशिवाय दुसरा कुठला ड्रायव्हर मी बसवत नाही आणि सुंदर अशी गाडी हाकलतो आणि विश्वासू आणि शांत स्वभावाचा असा पंकज ड्रायव्हर आणि सुंदर अशी गाडी हाकलतो.
हं. हं. दादा, मी नेहमी बघतो तुम्ही जास्त जल्लोष नाही करत, एकदम संयमाने असता.
कसं काय माहिती आहे का, आज माझा बैल पळतो, मला गुलाल आहे, उद्या माझा बैल हरल्यानंतर माझ्या विरोधामध्ये कोणतरी तो जल्लोष करेल आणि मी कोणाला हरवल्यानंतर मी माझी सगळी फॅन्स आहेत बैलाचे ते जल्लोष करतील, पण ते कुठेतरी भांडणाचा काळ निर्माण होतो.
हां.
शरद ही दोस्ती यारीमध्ये झाली पाहिजे, मैत्रीपूर्ण झाली पाहिजे. जल्लोष आपल्या ठिकाणी गणपती बाप्पाला वंदन करून गोष्टी झाल्या पाहिजेत, पण कोणाला हिनवणं, कोणाला चुकीचं बोलणं हे कुठेतरी चुकीचं वाटतं मला. म्हणून मी सगळ्यांना खालपासून स्वतः शांत करतो का बाबा जल्लोष करू नका, तीही माझ्या घरची गाडी आहे.
हां.
मी येताना शुभेच्छाही देऊन आलो, शरद शेठ यांना शुभेच्छा पण दिल्या.
हां.
पुढच्या टायमाला जर शरद शेठची इच्छा असेल तर भुंगा आणि आपला सर्जा ही गाडी मैदानात पळायला बघायला भेटेल.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.